चोवीस तास धोक्याचे पुणे साताऱ्यासह सात जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा आज पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात हवामान विभागाने जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे हवामान खात्याने कोकण काटमातेवर और रेड आणि ऑरेज अलर्ट जारी केला आहे राज्यभर वादळी वारसह विजासमोर पाऊस सुरू आहे रत्नागिरीसह कोकणात अत्यंत मुसळधार पाऊस आज होण्याची शक्यता आहे विशेषतः रत्नागिरीत गेल्या चोवीस तासात राजापूर येथे तब्बल दोनशे पन्नास मी पावसाची नोंद झाली आहे सिंधुदुर्गमध्ये शंभर मी इतका पाऊस झाला आहे या जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे पालघर ठाणे रायगड सिंधुदुर्ग पुणे सातारा कोल्हापूर घाटमात जोरदार पाऊस आणि तुफानी वारे येथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे जळगाव नाशिक नगर आणि विदर्भात विजाबरोबर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे येथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे तर मुंबई ठाणे भागात शुक्रवारपासून कडकडसह मुसळधार पाऊस सुरू आहे पुढे तुरळक पावसाच्या गडगडीने नारी त्रस्त चित्र समोर आलेलं आहे विदर्भातही पावसाने चांगला जोर पकडला आहे नागपूर अकोला अमरावती यवतमाळ इत्यादी जिल्ह्यामध्ये थंड वातावरणासह पाऊस पडलेला आहे